पूजा आज आपल्या दोघांना सुट्टी आहे.
काय? हो आज रविवार नाही का?
आपण काय करू मस्त फिरायला जाऊ.
कुठं जायचं?
जाऊ ना ते ना काय उलटा पार्टी चालू आहे तिकडे जाऊ ना. हां
बरं ठीक आहे जाऊ ना मग. पण आता आपलं सगळं चांगलं झालं आहे की नाही घर बांधलं सगळं व्यवस्थित आहे.
हां मग
पण एका गोष्टीची लय खत वाटते हो मला.
कशाची?
तुमच्या बहिणीची. आज ते आपण जिवंत असतं त्यांचं पण काही ना काही चांगलं झालं असतं. तुम्हाला नाही वाटत का काही?
मला पण वाटतं ना पण आता.
आणि का हो? त्यांची मुलगी.
हम्म.
म्हणजे ते माझ्या लग्नाच्या आधीच ते घेऊन गेले होते ना मला मला माहीत नाही एवढं त्या मुलीबद्दल. मग तुम्ही तिला भे भेटायचा पण प्रयत्न केला नाही का कधी?
अगं ती लहान अगं कामाच्या याच्यात अन मला लक्षातच नाही राहत.
मग आता मी काय म्हणते इकडे तिकडे फिरायला जाण्यापेक्षा आहे ना आपण तिला भेटायला जाऊ.
अगं, ती फार दीड वर्षाची होती तेव्हा तिच्या बापाने नेलेलं म्हणजे मी अजून तिकडे लक्षच दिलं नाही कामाच्या याच्यात.
हां. म्हणजे तुम्ही गेलेच नाही कधीच पण घर तर माहिती ना?
हा माहिती आहे ना घर माहिती आहे मला.
मग जायचं का आपण तिला भेटायला? नेमकं बघू तरी कसं चालू आहे काय चालू आहे कितवीला जाते किती मोठी झाली.
मग आपण आज हा आज आहे ना आपण तेच करू फिरायला जाण्यापेक्षा ना तिला भेटून तरी येऊ काय चाललंय काय नाही हां चल बरं झालं चल आवर आवरतो बरं झालं.
हो. मग चला मी आवरते मग जाऊ आपण.
याला बायकोच्या ध्यानात राहिले माझी सख्खी बहीण असून माझ्या ध्यानात नव्हतं. नाही जाऊन जाऊन भेटून येतो.
धर ग मी काढते हो सगळे पाखरांनी खाल्लेत सीताफळ. सगळा सण चाललाय.
तिकडं बघ ना.
नाहीत सगळे पाखरांनीच खाल्ले ते काय कुठं बघायचे? हाय तेवढेच पिकायला घाल म्हणजे पिकते न चांगले.
ए अरे काय करते
सीताफळ तोडतोय न काय आता सगळे झाडाची पाखरांनी खाल्ले की.
त्या गुरांना चारा पाणी केलं का?
अ, ती नाही होय तुमच्या पहिल्या बायकोची आहे की पोरगी?
तिनेच करायचं का सगळं?
मग काय मी करायचं का?
तुला काय आलं करायला?
मला काय झालं करायला?
काय रोग आला का काय तुला?
मला रोग नाही आला मग तिला काय नुसते खाय खाऊन ठेवायचे काय?
मग तुम्ही हे सीताफळ तोडायची एवढी अर्जंट गरज आहे का?
मग आता अर्जंट आहे का म्हणजे आता सगळ्या पाखरांनी खाल्ल्यावरती मग म्हटलं तोडा दोन चार राहिलेली तरी. तिला आवडतात लय सीताफळ आवडतात ना तुला बाळा?
काम हा.
मग उद्या पिकून खाईन मी.
मग हा पोरीला आवडतात माझ्या सीताफळ लय.
सगळे काम तिलाच सांगायचे का मग
मग क- केलं केलं म्हणून काय झालं?
करीन ना ती काय झालं?
नाही शान आहे आता गड्या दोघी बी.
आई गेली मरून आणि ही ठेवलंय माया मुळावरती असलं काय नीट बोलायचंय?
नीट बोल जरा. मग
बावळे टाकत करायचं निवळ कुठलं. अ, तुम्ही मला कशाला बोलताय? त्या पोरीला बोला ना.
अरे तुम्हाला काय रोग आला का काम करायला?
हा अहो पण मग आम्ही तर करतोयच ना.
सगळे काम तिने करायचं आणि तुम्ही आयत्या घरात बसून खायचे.
आम्ही आयत बसून खात नाही, आमच्या कामापुरतं आम्ही काम करतो काय काम केलं?
हा काय काम केलं सकाळ धरून? हा सकाळपासून काय केलं सांग?
ठीक आहे, सीताफळ तोडत होतो.
चार तू शेताफळ तोड याच्यातून काय नाही आडवा आऊट पडलं का काही?
स्वयंपाक केला. आडवा आउट नाही पडलेलं, पण ती सगळी पाखरांनी खाल्ली दिसेना की सगळं काळभोर झालेलं.
हा, जाऊन दे ना खाऊन दे पक्षीने खाऊन दे.
पण मग माझ्या पोरीला आवडतात ना.
आवडतेत म्हणून काय लगेच त्याच्याच दिवसभर नादी लागायचं
मग मग माझ्या पोरीला आवडतात म्हणून तुम्ही तोडून आणले ते खायला.
नाही तर तुम्हाला लोकांतल्या लेकरा कदरच नाही.
लोकांच्या लेकराची नाही, तुमचंच आहे बघा ते तुमचं तुम्ही
हा. लय शहाणी
तोड ग बाई आपलं
अय बास कर दुसरा उद्योग बघ बंद कर.
दुसरा उद्योग म्हणजे पोरीला बोलायचं नाही जास्त तुम्ही जा त्या पोरीला लावा कामाला नका डोकं खाऊ माणूस काय करायला लागलं की झालं ते चालू अगं ते पाखराने खाल्लंय सगळं.
हा जा. असं का? ठीक आहे ठीक आहे करा मानानेच करा करा उद्योग.
हा करतोय करतोय. आणि ऐक, ते सीताफळ पिकाय घाल, त्या पोरीला अजिबात दाखवू नको, नाही तर ती पोरगी घेईल हावरेगत खाऊन. काय लपून ठेव नाही बघ अजून एखादं दिसतंय का कुठं? सगळं पाखराने खाल्लं न काय. चल तिकडे, ते बघ ती पोरगी आली. ए इकडे मानसी.
अ, सीताफळ तोडता हा.
सीताफळ सर माग सर. ते आणलं का खायला बांधलं का काय गायंच?
काय?
गायच खायला गवत आणलं का?
मग ते मी अ, आणणारच होते मी म, आ- थोड्या वेळानेच आणते.
कधी मग? कधी थोड्या वेळाने?
आता ल- जाते लगेच आ- आ-
मग इकडं काय होतं? इकडं काय होतं मग?
ते ते मी ना
काय होतं इकडं ते बाप बोंबलत आलता ना इकडं आमच्या माग, आम्हाला जे आमच्या शोधात होता का इथं इथं आलाय ना आम्हाला बोलतोय, तुझ्यामुळे बोलतोय काय? आई ब जेव्हा मेली ना त्यावेळेस आई बरच मरायचं ना तू.
ते ते मी
जा गवत घेऊन ये गायांना ना, गवत घेऊन ये, निघ चल.
बघ कशी सीताफळ मागायला आली.
चल ग.
हो, नाही लवची बाबा ए बाळा ऐक ना
हम्म, हम्म.
हा
अं, तुला manasi raut माहिती आहे का?
अ, काय काम होतं?
काय नाही म, भेटायचं होतं.
हा का?
हां.
तुम्ही कोण त्यांचे?
अ, मी मामा आहे तिचा.
मामा?
हां. काय झालं?
काय झालं बाळा तुला रडायला?
काय झालं तुझ्या ऐकीची आहे ना?
थांब थांब, शांत हो. रडायला काय झालं बाळा तुला?
मीच आहे मानसी.
काय
काय
मानसी
बा मामा, आई गेल्यापासून आहे ना.
रडू नको ही तुझी अवस्था कोणी केली?
रडू नको थांब रडू नको बाळा थांब काय झालं?
सा- सावत्र आई नाही का माझी ती तिने माझी अवस्था केली मला खायला.
देत नाही काही नाही आणि मला अशी काम करायला लावती उन्हात तानात.
बघा तुम्ही जर पहिले ध्यान दिलं असतं ना आज ही वेळ आली नसती हिच्यावर.
बरं तू रडू नको खरंच माझ्या चुकलं तू रडू नको माझा
रडू नको बाळा.
मामा तुला आता आठवण आली का रे माझी?
अरे काय सांगायचं मी ना खरंच विसरून गेलतो तुम्हाला
खरं बघा ना पोरीचा अवतार कसं करून ठेवलं भिकाऱ्यासारखं त्यांनी.
बाबांनी केलं दुसरं लग्न पण आई माझ्या आईसारखी नाहीच आहे ती.
रडू नको गप.
बरं राहून रडू नको. मला दा अगं मला दाजी मला म्हणले होते मी तुला आहे ना लय जीव लावीन पण त्यांनी असं केलं मला पण नाही ना माहीत दुसरं लग्न केलेलं
अहो पण तुमचं काम होतं एकदा चेक करायला मुलगी कशी आहे काय नाही.
पण पण आई पहिले पहिले दिवशी चांगलं वागत होती नंतर काय झालं काय माहिती तिला.
नाही खरंच चुकलं
शेवटी किती केलं तर ती सावत्र आहे. चला आपण बघू. चल बस रडू नको बस.
तू नको रडू
ते
बस दाजींचं भेटून बघू
राहू दे ते चल.
रडू नको
अरे मानसी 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 अय मानसी अरे कोणाची गाडी चालली
हा बोला नाना. मामा आहे.
मामा आहे मी
मामा
हा.
तो सक्का मामा आहे का?
हा सख्खा मामा आहे.
एवढे दिवस काय मिळतात काय?
अहो ते या कामाच्या व्यापामध्ये आहे ना मला लक्षच देता नाही आलं तिच्याकडे.
काय तुम्ही माणसं आहेत येड्यानं दोघं नवरा बायको दिसतात तर क्वालिफाईड दिसतात कुठंतरी नोकरी बिकरीला असताना काय त्या लेकराची हाल चालली काय तर थोडंफार तरी वाटायला पाहिजे राव.
आम्हाला पण माहित नव्हतं हे सगळं होतंय म्हणून.
अरे पण एवढं लय सोडून गेले तेव्हापासून मी तिला बघतोय पोरगी शाळेत नाही कुडत नाही. तिला सकाळची बारी शेंकूर दिवसभर गुरं आणि दररोज आई मारी ती. आता आमसारख्याला मध्यस्थी माणसाला काय बोलता येईल सांग बरं तू.
नाही नाही मग ते तेच बघायला आलोय मी. दाजी मला बोलले होते की नाही का मी तुला आहे ना लय जीव लावीन आणि दुसरं लग्न केलेलं पण मला माहीत नव्हतं.
अरे पण तुम्हाला थोडंफार तर तुम्ही कळायला पाहिजे राव.
नाही नाही अहो, तेच
बरं एक गोष्ट ऐका मी तुमच्या दोघांच्या पाया पडतो हिला ठेवू नका इथे.
अहो तसं नका.
नाही तिला घेऊन जातो आम्ही पण पहिले तिच्या
नाही नाही घेऊन
घेऊन जातील ते एखाद्या बोर्डिंग मध्ये टाका तिकडं
वडिलांसोबतच. नाही जातो घेऊन आम्ही तिला.
नाही नाही
पहिले तिच्या घरी जाऊन बघतो ना.
पहिले दाजींचं मला बेत बघून द्या फक्त बघू तुम्ही मग मी तुम्हाला
जा.
नाना येते हा. नाही.
दाजी या माणसाला मला दाजी पण म्हणत वाटत. या या काय लावलंय अहो तुम्ही हे लेकराचे किती हाल लावलाय हा काय हाल केली म्हणजे ती गवत वाहत होती हा?
काय रे? काय असं काय हाल केली हा
ए भाऊ असं उभा राहा इथं.
जीव नाही लावता येत का तिला?
काय आलं
काय लावलंय तुम्ही?
जीव लावतो.
अहो जेव्हा ही लहान होती तुम्ही काय म्हणले मी तिला जीव लावणार दुसरं लग्न केलंय.
विचार लावतो ना जीव
जीव असं
मग तिचं तुम्ही किती जीव लावताय ते दिसतंय ना.
ए लय वट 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 नको करू लय मायाचा होता ना तर घेऊन जायचं होतं काय हा
काय माया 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 करता तुम्हाला जशी पोरगी तशी तिला जीव नाही लावतायत का?
मग आम्ही कधी काय कमी केलंय तिला?
काय कमी केलंय?
हा
सगळं गु- गुराढोराचं तीच करते म्हणे.
मग काम केलं काय होत?
नाही कमी काय केलंय मग हिच्याकडे बघून काय वाटतंय? बघा बरं तुमचीच मुलगी आहे ना? तिला बघा आणि हिला बघा बरं दोघींमध्ये फरक. असं जीव लावताय का तुम्ही?
जशी तुमची मुलगी सांभाळते तसं तिला नाही सांभाळता येते का तुम्हाला?
मग सांभाळतोय ना दोन टाइम दोन तीन टाइमच खायचं देतोय की
हा मग उपकार करताय का तिच्यावर दोन तीन टायमाचं जेवण देऊन? हा? आणि का हो, तुमची पण मुलगी आहे ना ती? तिथं जाऊ दे ती सावत्र आई आहे तुम्ही?
हा? अहो नसन होत तर सांगा मला मी घेऊन जातो हा पहिला आणायचं घे घेऊनच यायची नव्हती ना ती मा मागच्यानी होणार नाही बाबा तू सांभाळ म्हणून मी सांभाळलं असतं ना
मग का नाही घेऊन गेला
घेऊनच जाणार मी तिला हा.
कधी
अरे नको नाही बाबा मी लावितो जीव
कधी घेऊन जाणार आहेस मग
नाही नाही आत्ता घेऊन जातो हा
बघा ती त्याच्यावरच टपलेली आहे, कधी घेऊन जाणार? एवढी जड झाली का तुम्हाला ती?
ले मामा मामी मयेचे आहेत ना तर मग घेऊन जायचं होतं आणि तू बी जायचं होतं मग आई मिली त्यावेळेस तिकडे मामाकडं
मग आहेच ना मग. तिला बोलायचं काय काम नाहीये ना असं भाषेत बोलू नका तिला आई मेली न हे मेले म्हणून. कळलं का?
दाजी मला नव्हतं वाटलं तुम्ही असं करणार आहे म्हणून नाही का जीव लाव चुक
जाऊन दे माय चुकलं मी सांभाळ
अहो चुकलं म्हणजे त्या मुलीला शाळेत तरी टाकलंय का ह्या लोकांनी?
नको चुक हा
आता टाकायची ना काय येतं नाही तर तिला
हा? कधी टाकायची? नाही पण काय येतं म्हणजे असं काय बोलणं तुमचं?
मग टाकू ना तर आम्ही तिला मागच म्हणलेलं मागच्या आठवड्यात पोरीसोबत माझ्या जा तर नाही गेली ती.
कधी? हा का म्हटलं होते का बाळ?
न- नाही.
अहो त्या पोरीचा अवतार बघा ती बघून तुम्हाला घाबरते तिला बोलता तरी येतंय का? हा एवढा सावत्रपणा दाखवायचा का एखाद्याच्या मुलाला?
मग तिच्या बापाला बोला ना मला काय बोलताय ती थोडीच माझी आहे.
जाऊन दे माझी चूक झाली बाबा मी सांभाळतो
नाही नाही नका सांभाळू आम्ही आमची घेऊन जातो तुम्ही लावा जीव नाही नाही अहो तुम्हाला मला दाजी पण मनुष्य वाटत नाही माहिती का चल चल
अरे माफ माफी कर
चला
राहू दे राहू दे आमचं आम्ही
हा राहून दे.
नाही नाही
सांभाळतो
काय गरज नाही राहू द्या सांभाळतो
काही गरज नाही
नाही नाही नाही राहू दे आमचं आम्ही
आम्ही.
नाही, का काय सांभाळायला म्हणजे तिला नोकरानी करायची का
सांभाळतो आता अहो माझ्या नवऱ्याने दुसरी केली ती मग तिला सांभाळण्यासाठीच केली मी सांभाळते राहू दे आमचं आम्ही सांभाळतो नको सांभाळतो आमचं आम्ही
म्हणून असं सांभाळताय का तुम्ही? हा?
अरे अरे काय झाले
अहो, बघा पाहू ना तुम्हीच आता हा
काय रे?
गप्प रडू नका.
जाऊ दे काही चुकलं असेल तर जाऊ दे मोर दे आम्ही सांभाळतो आता सांगितलं ना चांगली सांभाळते
अशी सांभाळते काय तुला तू अरे रोज बघतो रोज मी बाबासाहेब लाज वाटायला पाहिजे तुला थोडीफार माणूस आहे का तू
अरे काय करू ना ना ऐकूनच बाई जर ऐकूनच घेत नाही बायको मी तरी काय करू
अरे तू विचार कर
माझं काही नाही.
हं?
एक मिनिट इकडे ये. ही पोरगी बघ अरे हिच्या अंगावर हजारांनी ड्रेस आहेत तिला हिचे जुने ड्रेस घालायचे आणि रोज काम करायला माझं मन मी तुमच्या शेजारी या नात्याने सांगतोय पण आयुष्यात असं बरं नाही व्हायचं तुम्हाला सांगतो कधी एखादी तळतळ घेऊ नका तिची आई बी नाही नाही बिचारी
तिनेच काढून ठेवलंय हो हेच म्हणले कर तिला सासर वासन जात हेच म्हणे जाच कर तिला
कोण मी म्हणलो मी म्हणलो का असं
अहो दाजी मला सांगायचं ना मी घेऊन गेलो
ती कुठं तुझी आहे?
हा ते ते बिचाराचं आज मी बघितलं
असतो
अरे मी नाही बोललो पाया पडून सांगतो नाही बोललो
आणि मला इकडे यायचं काय एक मिनिट ऐक बाबासाहेब बाबासाहेब एक मिनिट ऐक मला हे रोडवर समजलं मी रोडवर चालले कोणाच्या गाडीवर बसून चालले ती काय म्हणली माझे मामा मामी इथं.
अहो नाही पण यांचं बायकोला बोलायचं काम आहे का नाही मग?
मी यांना सगळं बोललो ना, लाज नाही वाटत का रे तुम्हाला एवढं लेकरू होतं तेव्हापासून आज आला दहा वर्षांनी तिला भेटायला
अहो ना ना ऐकतच नाही बायको काय करू मी तरी हा.
ओ मी काहीच बोलली नाही बरं का तिला
आता दिले माणसं सगळे हे करून आणि झाली बाजूला
नाही आमच्या आम्ही सांभाळतो तुमचं तुम्ही जा.
नाही नाही नको
ए बाबा
नको
नाही आम्ही घेऊन जातो नाही
जाऊ दे पाया पडतो बाबा
नको नको
दोघांचे
आम्ही पाया पडतो
नाही नाही.
नको नको नको
आम्ही
नाही नाही
आमच्या आम्ही सांभाळतो
पाया पडतो आम्ही नाही
नाही नाही
तिला
नाही आता काय गरज नाही मी आहे ना. तुला राहायचं नाही तुमच्या सोबत तुला राहायचंय का यांच्या सोबत?
नाही नाही
का नाही राहायचं मग
नाही म्हणते ऐकलं?
नाही नाही ए बाबा नो
तिला त्या मामा मामींनी काय शिकवलं असेल
हा शिकवलं असन.
माझा काही संबंध नाही बोलायचा आमचा भाऊ पण पेश आहे उद्या हे माझ्या संघ भांडते तुम्ही फक्त त्या पूरला घेऊन जा एवढंच माव म्हणणं
नाही आम्ही घेऊन जाणार आहे.
नाही आम्ही चाललोय
ना
घेऊन जावा
घेऊन.
ना राहून दे राव एवढं वेळेस ऐका.
तुमची लायकी नाही तिला सांभाळायची नाही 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 नाही.
ऐकून घ्या ना.
तुम्ही ती तुम्ही आणि तुमच्या जागा मला काय घेणं देणं नाही त्याशी.
हो ऐका ना ना मी तिच्यावरचं काम करीन
बघा
नाही नाही. चल चला जाऊ आपण. अहो
सांभाळायचं असतं ना
अहो ऐका
तुमची लायकी कळाली आम्हाला शेजारी पाजारी सांगतात ना याच्यावरून तु- दाजी तुमची लायकी कळाली आम्हाला माहिती आहे का बसा लावा जीव बायकोला लावा आणि पोरीला लावा आम्ही नेतो माझ्या चल हा चल हा चल बाबा बिबा असले बाबा नको.
पहिले चांगलं सांभाळलं असतं. चला जाऊ दे कुठे डोकं लावतं चल.
भागलं का तू?
आता काय रडायला लागले?
भागलं का एवढं सांग.
ती माझी आहे का? ही माझी आहे. माझी तिला मी जीव लावल तीच जवळ येईल मला. ती कोण जवळ येणार आहे का मला?
भागलं का तू हे भागलं हा?
भागलंय माझं. मग आता तिच्या मामाला आणि मामीला सांगत होतो आमचं आम्ही ठेवा सांभाळते त्या तोऱ्यात घेऊन गेले ते मग जाऊ दे ना की नेली तर नेली.
जेवढी होती तेवढी घालून बसली ना तू. अरे खरंच चांगलं नाही व्हायचं असं जर केलं खरंच वाटोळच होईल तुमचं.
कशाने वाटत होईल आमचं मग सांगितलं ना त्यांना मी माझी मी सांभाळते आता म्हणून कशाला एवढी तोऱ्याने का नका शेंड्याला लयच राग होता हो.
मग एवढा जात करायची काय गरज होती हा मी काम करू का तुम्हाला राखण राहू घरात काय करतील काय नाही? त्या पोरीला जसं देते ना तसं तिला जर दिला असं कशाला चव गेली असती बाई?
मग जाऊ दे ना, मी म्हणलं होतं ना त्यांना माझं चुकलंय द्या म्हणून हा, माझी मी सांभाळती.
मी आज जोडे तो जोडले का त्यांना हात?
मग काय केलं?
तू तर तोरतच बोलते त्यांना नुसती.
कुठं तोरत काय बोलले तेव्हा?
मग? जाऊ दे जा तुम्हाला काय करायचं ते करा.
चला बाई जा.
माहीत चुकलं बाया एक मिनिट ऐकून घेत नाही राव अजिबात नसते त्वरातच बोलते कोणी आलं का शेजारी आलं तरी भांडती कोणी आलं तरी नुसती भांडती का येलच राखण राव शेताबाडीची कामं सोडून. जाऊन दे, मी जातो मळ्यात निघून जाऊन मरत. काय डोक्याला हाजे आली तिच्या आहे का मला काय वाटतं गेले नसते ना अजून हो तू तरी हं? असं करतो तिला भेटतो आणि त्यांना बी सांगतो का तुम्ही ठेवा तिकडे पोरगी पैसे देतो थोडेफार यांना जरा झटका दाखवतो आपला आणि प्रॉपर्टी देतो नावची करून तिची नेहमी. मी जातोच बरं जायला बसले. अरे शैली थांब.
काय झालं आता?
नको नाही होत.
का बरं?
मग इथं ठेवून काय करतं तिला?
राहू दे सांभाळेन मी लावीन जीव.
ना बघितलं तुमचं जीव राहून दे दाजी आम्हाला नको.
बरं एक काम कर तू वाच कर तर माणस ते पैसे राहून तुला खर्च कर
नको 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 आहे
नको पैसे कशाला?
धर एक मिनिट आणि तू आता घाबरू नको यांना बी झटका दाखव निमी प्रॉपर्टी तुझ्या नावची करतो.
आमच्याकडे भरपूर आहे दाजी.
हा कप
मला नकोय बाबा हे सगळं.
नको रडू. माफी मागत. हा
काय माफी मागता दाजी आधीच करायचं नाही काय करायचं तुम्हाला?
जाऊ दे बाबा मी आहे ना झक मारली जे व्हायचं ते झाले एवढ्या वेळेस माफ.
पण नाही ना पण पोरीचे हाल किती लावले सांगा बरं तुम्हीच.
मला वेळ नाही भेटला लक्ष द्यायला घरात बा बारीक सारीक.
नाही आज आलो म्हणून हे मला कळालं नसतं आलो तर.
चुकलं माहिती.
जाऊ दे आपण सांभाळू तिला पोरीसारखं आता इथं गेल्या पहिले शाळेत टाकायचं तिला.
तिला आहे ना तिला नेहमी प्रॉ प्रॉपर्टी देतो मी टेन्शन घेऊ ना हं.
काही गरज नाही आमच्याकडे भरपूर आहे. काही गरज नाही दाजी.
नाही देतो बा
बाबा मला प्रॉपर्टी बिपर्टी काही नकोय मला फक्त तुमचं प्रेम आहे बास झालं मला.
नको गप गप जा.
नको रडू चल.
चल नको रडू
बाबा.
चला आधीच बघायचं हे सगळं आता रडताय सोडा.